उठा हळूच, पाय इकडे डोकं. हळूच पाय इकडे डोकं. कशी झोपा, माझ्याकडे झोपा. नमस्कार.
नमस्कार.
तर अं, नाव काय तुमचं?
सुवर्णा भाऊसाहेब कानडे.
ओके. आणि कुठून आले तुम्ही?
मरळ.
बरोबर. काय त्रास होता नेमका तुम्हाला?
मला आहे ना खांद्याला मुंग्या यायच्या, कळ लागायची, कंबर दुखायचं, या हाताला बी मुंग्या यायच्या.
हां. हम्म. ओके. हे कधीपासून होत आहे?
तरी दोन तीन वर्ष झाले, दोन एक वर्ष होतच आले.
ओके. हां का. मग किती डॉक्टरांना दाखवलं?
नाही, दवाखान्यात कुठंच नव्हती गेली मी.
नव्हतं दाखवलं. डायरेक्ट माझ्याकडे आले.
हां.
आता कसं वाटतं इकडे ट्रीटमेंट केल्यानंतर?
आता बरं आहे.
किती कमी झालं ते?
म्हणजे म्हणजे पूर्ण बरंच झालं आहे वाटतंय.
ओके. हां.
हां.
आता झालं काय होतं तुमच्या मानेमध्ये, याच्या आधी मानेमध्ये गॅप पडला, कमरामध्ये गॅप पडला, म्हणजे वरची खाली सरकली. पण त्याचे जसं जसं त्याच्यातले जे गादे असतात त्या सरकायला लागल्या, बाहेर यायला लागल्या, मग तिथून ब्लड सर्क्युलेशन मानेपासून डोकं, छाती, पाय, शोल्डर, हाताला रक्तपुरवठा होता.
हं.
मग मानेपासून हात दुखणं, जड पडणं, मुंग्या येणं असा प्रकार आहे. तसंच कमरापासून पायाला रक्तपुरवठा होता, मग कमरापासून पाय दुखणं, जड पडणं, रग लागणं असा प्रकार आहे. तर आम्ही काय केलं, तेच मणके सेट करून गाद्या लेवलला आणल्या, नसा चालू केल्या. आता जेव्हा मणके जागेवर जाईल, गादी बाहेर आलेली मध्ये येईल, तेव्हा ते पूर्ण क्लिअर होईल. पण दोन्ही झालंय.
हां.
पण याला नियम आणि पथ्य आहे. याला दोन दोन उशा घेणं, त्या कुशा झोपणं, पंधरा किलोच्या पुढे वाकून वजन उचलणं, कमराला झटका बसला असं काही करणं ते टाळायचं.
हां. चालेल.
ठीक आहे. हे नियम मी सांगितले ते लक्षात ठेवा. नाही नियम तोडले का परत दुखणं चालू होईल.
हां हां.
हात तो पण हात रिलॅक्स, रिलॅक्स. इकडे मान करा. करा चालू वाटलं. करा. इकडे डोकं.